Hi, good evening friends. आज आपण आमचं जे हॉस्टेल पुण्याचं आहे, जिथे आम्ही आमचं कॉलेज लाईफ एन्जॉय केलं, त्या हॉस्टेलचं 9वं गेट टुगेदर आहे आणि त्या गेट टुगेदरसाठी आम्ही निघालो आहोत पनवेलवरून, मुंबईवरनं पुण्याला. तर चला बघूया त्याचे काही ग्लिम्पेजेस. ही बघा हॉस्टेलची देखणी इमारत आणि सुंदर असं स्वागत कक्ष, रांगोळ्यांनी सजलेला एंट्रन्स. पूर्वी हे बॉईज हॉस्टेल होतं, मुलींची संख्या कमी होती. 60 कपॅसिटीचं हॉस्टेल आमच्या वेळेस होतं. आज मात्र ती संख्या 360 झाली आहे. त्यामुळे हे बॉईज हॉस्टेल कन्वर्ट केलं गेलं आहे गर्ल्स हॉस्टेलमध्ये. खूप वर्षांनी दिसणारे चेहरे, मन हरकून जात होतं भेटताना आणि एक वेगळाच आंतरिक आनंद या सगळ्यांना भेटताना होत होता.
आम्ही ज्यावेळेस इथं संगीत शिकायला यायचो ना, त्यावेळेस सानेबाई आम्हाला शिकवायचा आणि त्यावेळेसचं ते गीत तिला अजून लक्षात आहे, कारण ती वेळोवेळी तेच गीत सादर करते सगळीकडे.
मी आपले समितीचे कार्यकारी विश्वस्त तुषार रंजनकर सर, माजी विद्यार्थी मंडळाचे पदाधिकारी कोण कोण आहेत, गणेश काळे, सचिव मनीषा गोसावी, अनिल आहे का, अनिल खेतमाळे.
सुगीतं कुसुमाञ्जलि सहितं शुभं स्वागता महोत्सवार्वं तथा व्याहृता. अस्मिन् समये तैः प्रार्थिता, अस्मिन् समये तैः प्रार्थिता, तथैव कौमुदितं स्वागतं.
ज्येष्ठा कनिष्ठा माहेरी येत आहेत, आपण त्या लगबगीमध्ये असतो आणि अशा वेळी बरोबर आपल्या मोबाईलवर भ्रमणध्वनीवर एक छानसा संदेश येतो.
या ग पोरींनो, लेकींनो, माहेरी समितीच्या अंगणी म्हणून सगळ्या जणी कोणी काल संध्याकाळपासून, कोणी सकाळी भल्या पहाटे निघून, कोणी थोडं उशिरा गेलं तरी मैत्रिणी भेटतील हे मनामध्ये रेखून अतिशय ओढीनं समितीच्या अंगणामध्ये येतात. मनीषाच्या खास देखरेखीखाली तयार केलेल्या, आजी विद्यार्थिनींनी मदत केलेल्या पाना फुलांच्या मोह
पासून ते भाषणाच्या माईक पर्यंत व्यवस्थापनाकडे लक्ष असते. कोण कोण येणार, कुठून येणार याकडे तिची बरोबर नजर असते. मन कोणाचे न दुखावता, फार महत्वाचं मनातलं आहे. मन कोणाचे न दुखावता मनासारखे काम कसे
नाही का? आपण थोडं थोडं जसं आपल्याला जमेल तसं प्रवाहात येणं गरजेचं आहे. आज गावाकडच्या मुली येतात, आपण आपल्या आपल्या भागातल्या गरजू मुली शोधून पाठवणं ही सुद्धा.
विद्यार्थी विद्यार्थिनी समितीमधून बाहेर पडले आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. मनीषा आणि मी गेले 7-8 वर्ष नवनवीन माजी विद्यार्थ्यांच्या शोधात आहोत आणि त्यांना कनेक्ट करायचा प्रयत्न करत आहोत.
हुशार छान आहे की नाही? कोणतेही काम असो, नसतो कधी नकार, प्रत्यक्ष चर्चेनंतर येतो कामाला आकार. श्रद्धेने काम करतात, मनात असतो ओंकार, असे सालस व सोजवळ श्री कंचनकर तुषार.
छान पद्धतीनं अटॅच झालेत आणि त्यांनी संस्था या पद्धतीनं करतायत. तर मला याच्यामध्ये एक वाटतं की आपल्या सगळ्यांचाच इथं प्रत्यक्ष सहभाग आहे प्रत्येक गोष्टी.
देखणे ते चेहरे जे प्रांजळांचे आरसे, गोरटे की सावळे या मोल नाही फारसे.
तेच डोळे देखणे, तेच डोळे देखणे जे कोंडीती साऱ्या नभा, वोळीती दुःखे जनांच्या सांडिती नेत्रप्रभा.
देखणे ते ओठ, देखणे ते
निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे.
देखणे ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, देखणे ती पाऊले जी ध्यासपंथे चालती.
मैत्रिणींनो, मेळाव्याच्या पहिल्या सत्रातील उत्तरार्धाकडे आपण चाललो आहे. जोरदार टाळ्या जपणारी समिती असं साक्षी तिच्या निबंधामध्ये म्हणते. साक्षी, खूप खूप अभिनंदन. तुमच्या पुढील आयुष्यात नोंदणी करत होती.
माझ्या मुलाची पाल्य.
<laughs>
मंगलानी तिच्या निबंधात असं म्हटलंय, उंच भरारी मी माझ्या आयुष्यात घेतल्या. जोश आणि उत्साह यांनी भरलेली समिती म्हणजे श्रमप्रतिष्ठा आणि सामाजिक योगदानाचं मंदिर तिला वाटतं. अशा सुंदर प्रार्थना करतो. एवढ्यावरच गौरी थांबलेली नाही, ती UPSCची पण तयारी करते आहे. तिच्या शाळेमध्ये ती विद्यार्थीप्रिय शिक्षिका म्हणून लाडकी आहे विद्यार्थ्यांची. सहशालेय उपक्रम, स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन असे तिचे वेगवेगळे पैलू आहेत. अशी ती आपली मैत्रीण बहुत अच्छा सारा काम करती आहे. खूप खूप अभिनंदन. गणिताच्या चित्रांचं प्रदर्शन पण भरलं आहे. जहांगीरमध्ये प्रदर्शन भरणं म्हणजे ये मंझा हुआ खिलाडी है ते तिनं साबित केलं. समितीचे सगळे अंग तिचे होते. स्नेह, प्रगती, ममत्व, मार्गदर्शक, दीपस्तंभ असे सगळे त्या चित्रातनं डोकवत होते. आम्ही स्वतः ते यासाठी बघायला गेलो होतो. आणि समितीयन अशा कौतुकाच्या वाटचालीत पण कायम सोबत असतात, याचा झेंडा आम्ही पण मुंबईत तुम्हा सगळ्यांच्या वतीनं रोवला. यावर्षी 8
अगदी अंतःकरणातले माणुसकीचे ध्येय तिचे अन आयुष्य तिचे आभाळ आहे. तीच तिचा दिवा अन तीच तिचा उजेड आहे. हीच आपुली प्रार्थना अन, हीच आपुली प्रार्थना अन, हाच अमुचा
कंपनी यशस्वीरित्या चालवली आणि नंतर IT corporate क्षेत्रात प्रवेश केला. हे सगळे करत असताना आवडीने जपानी भाषा शिकले, ज्याचा मला माझ्या करिअर
थोड़ी सही लेकिन बात हुई, थोड़ी सही लेकिन बात हुई. मैंने आप सबके बारे में खुदा से पूछा, मैंने आप सबके बारे में खुदा से पूछा, ये इंसान कैसे है? तो खुदा ने कहा, संभाल के रखना बिल्कुल मेरे जैसे है, संभाल के रखना बिल्कुल मेरे जैसे है. अशा माजी विद्यार्थी मंडळाचं काम अतिशय हिरिरीनं हे सर्वजण करतायत. मनीषाताईचे एक वाक्य.
समिती is equal to value हे म्हणजे न सांगितलं तरी सुद्धा ते आहे. म्हणजे ते आज आम्हाला कळालं की बाबा S is equal to V होऊ शकतं, पण ते आम्ही ऑलरेडी आमच्या जगण्यामध्ये, दैनंदिन आयुष्यामध्ये आम्ही ते पार करत असतो. समितीने मी असताना आम्हाला खूप.
फ्रेंड्स, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Please please please. Good night.